बेलवंडी पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांचा धुमाकूळ, जागरूक नागरिक पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करणार. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाणे हद्दीत मोठ्या प्रमाणावर अवैध धंद्यांनी धुमाकूळ घातला आहे. त्यामध्ये परवाना नसताना हॉटेलमध्ये अवैध दारू विक्री, मटका, जुगार, गुटखा विक्री, सुगंधी मावा तर काही ठिकाणी गांजा देखील विक्री होताना दिसून येत आहे. हे सर्व चालू असताना बेलवंडी पोलीस डोळ्यावर पट्टी लावून गप्प का, असा सवाल नागरिकांमधून विचारला जात आहे. बेलवंडी पोलीस ठाणे हद्दीत 48 गावे असून एक पोलीस निरीक्षक, 2 PSI आणि 36 पोलीस कर्मचारी असताना देखील बेलवंडी पोलिसांकडून या अवैध धंद्यांना पाठबळ दिले जात असल्याच्या चर्चा नागरिक करत आहेत. शाळेतील तरुण मुले गुटखा, मावा, सिगारेट त्याचबरोबर फुलचंद पान यांच्या आहारी गेले आहेत. तरुण मुले पानटपऱ्यावरती सिगरेटचे कश ओढताना सर्रास पाहायला मिळत आहेत. बेलवंडी पोलीस ठाण्यापासून अवघ्या 300 ते 500 मीटर अंतरावर सर्रासपणे अवैध धंदे चालू आहेत. यावर कडक कारवाई व्हावी यासाठी बेलवंडी गावातील काही सुजाण नागरिक पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करून कारवाईची मागणी करणार आहेत. बेलवंडी, कोळगाव, राजापूर, विसापूर या चारही बीटात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे पसरले असून पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर या अवैध धंद्याविरोधात कारवाईची मोहीम हाती घेणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.